नमस्कार, मी भारती शिंदे, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. दहावीच्या विद्यार्थ्यांमध्ये बोर्डाची परीक्षा देण्यापूर्वी आत्मविश्वास निर्माण व्हावा यासाठी गणेश नाईक चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सराव परीक्षा सुरू. 1998 साली गणेश नाईक चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी सराव परीक्षा सुरू केली. पहिल्या वर्षी फक्त 150 विद्यार्थी परीक्षेला बसलेले. मात्र या छोट्या वृक्षाचा आता वटवृक्ष झाला असून यावर्षी 2023-24च्या सराव परीक्षेमध्ये 9900 विद्यार्थी परीक्षेला बसले. ही परीक्षा मराठी, हिंदी, इंग्रजी या भाषेत घेतली जात आहे. हे वर्ष रौप्य महोत्सव वर्ष असल्यामुळे मोठ्या दिमाखात गणेश नाईक चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष व माजी खासदार संजीव नाईक, सचिव व माजी आमदार संदीप नाईक, मुख्य समन्वयक व माजी ज्येष्ठ नगरसेवक आनंद सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या दिमाखात उद्घाटन सोहळा नेरूळ येथील तेरणा मेडिकल कॉलेजच्या सभागृहात ऐरोली विधानसभा आमदार व माजी मंत्री गणेश नाईक यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांची नात जयश्री चौगुले व भाभा अणुशक्ती केंद्राचे सेवानिवृत्त अधिकारी अनंत चौगुले, सचिव संदीप नाईक, माजी महापौर सागर नाईक, ज्येष्ठ माजी नगरसेवक अनंत सुतार व अन्य पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. ही परीक्षा 6 जानेवारीपासून 21 जानेवारीपर्यंत होणार आहे. या सराव परीक्षेत प्रत्येक माध्यमातून प्रथम येणाऱ्या 3 विद्यार्थ्यांना टॅब, सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र पारितोषिक म्हणून सन्मानित करण्यात येणार आहे. आत्मविश्वास हा प्रत्येक क्षेत्रात असावा लागतो, यासाठी सरावाची गरज असते. म्हणून ही परीक्षा घेऊन विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवण्याचे काम गणेश नाईक चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून केले जात असल्याचे अध्यक्ष संजीव नाईक यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
यांचं देखील जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. आज आपली जी गुणात्मक वाढ होते त्याच्यामध्ये जर खऱ्या अर्थाने या अजून एक सन्मान आपल्याला करायचा आहे. आदरणीय सौ जयश्री अनंत चौगुले, कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या त्या नात आहेत आणि रयत शिक्षण संस्थेमध्ये उपाध्यक्षपद, सातारा येथील संस्था आहे, त्याचे उपाध्यक्षपद ते निभावत आहेत आणि वाशीच्या विनंती करतो की आपण सर्वांनी मिळून त्यांचं देखील इथे टाळ्यांच्या गौरवात त्यांचं देखील इथे आभार व्यक्त करायचं आहे.
मी महापालिकेचे एक आरोग्य अधिकारी आहे. त्यांनी आपला अनुभव सांगितला. मला असं वाटतं की असे अनेक विद्यार्थी आहेत ज्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही फार कमी होतो याच्यामध्ये, गणित आम्हाला कच्चा होता आणि गणिताच्या परीक्षेमध्ये ह्या परीक्षेत पास नाही झालो, नापास झालो. त्याच्यातून कुठे कमी आहे आमच्या लक्षात आलं आणि मग आम्ही मूळ जी SSC परीक्षा आहे ती पास झालो. मला वाटतं याच्यापेक्षा मोठं यश काय असू शकतं? आणि म्हणून मला वाटतं आत्मविश्वास हा फार आवश्यक असतो, तो कुठल्याही क्षेत्रात असतो आणि त्याच्यासाठी सराव हा महत्त्वाचा आहे. आणि मला वाटतं ही परीक्षेचं यश तेच आहे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन समाजकारण केलं पाहिजे आणि ते सातत्यानं असण्याचं आवश्यकता आहे. ते गणेशजी नाईक साहेबांनी सांगितलेलं तीच रेघ पुढे मी असेल, संदीपजी नाईक असतील, सागरजी नाईक असतील, आमचं या शहराप्रती जे कर्तव्य आहे ती भावना लक्षात घेऊन हे करतो आहे. याच्यामध्ये कुठे मोठे आम्ही काहीतरी काय विशेष करतो असं नाही, तरी गरज आहे. मला वाटतं हाच आमचा उद्याचा इतिहास आहे, उद्याचं भविष्य आहे. आणि मला असं वाटतं की ते जर मजबूत झालं तर शहर मजबूत होईल.
ज्या ठिकाणी लहान खालच्या स्तरापासून म्हणजे 10वीचा विद्यार्थी जर यशस्वी झाला तर पुढे तो सायंटिस्ट होईल किंवा काहीतरी यश प्राप्त करेल, एवढंच आमचा उद्देश नाही, तर त्याला आत्मविश्वास देणं आहे. अनेक विद्यार्थी स्वतःचा जीव गमावतात याच्यामध्ये आणि ते होता कामा नये, हा प्रयत्न या सराव परीक्षेचा आहे. आणि मला असं वाटतं की ते यश भविष्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला अजून अधिक वाढवण्यासाठी आम्ही सर्व सहकारी जोमानं काम करत आहोत. आपल्या सर्वांचं या ठिकाणी आवश्यक असं सहकार्य निश्चितपणे आम्ही अपेक्षित आहोत. प्रकारचे पुरस्कार आहेत. लॅपटॉपच्या माध्यमातून, पानटॉपच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही त्या विद्यार्थ्यांना एक बारकोड देऊन काही जे विशेष अशा परीक्षांचे पत्रक जे आहे, परीक्षाचं म्हणजे पेपर आहे, त्याचं आम्ही संकलन करून त्या विद्यार्थ्यांच्या माहितीकरता उपलब्ध करून दिलं. त्याच्यामुळे आमचं विशेष असं कार्य या ठिकाणी हेच आहे की विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या परीक्षेला बसावं आणि आपलं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी निश्चितपणे त्यांनी प्रयत्न प्रयत्न केला पाहिजे, असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. प्रकारचे पुरस्कार आहेत. लॅपटॉपच्या माध्यमातून, पानटॉपच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही त्या विद्यार्थ्यांना एक बारकोड देऊन काही जे विशेष अशा परीक्षांचे पत्रक जे आहे, परीक्षाचं म्हणजे पेपर आहे, त्याचं आम्ही संकलन करून त्या विद्यार्थ्यांच्या माहितीकरता उपलब्ध करून दिलं. त्याच्यामुळे आमचं विशेष असं कार्य या ठिकाणी हेच आहे की विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या परीक्षेला बसावं आणि आपलं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी निश्चितपणे त्यांनी प्रयत्न प्रयत्न केला पाहिजे, असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.